या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये बघायला मिळतील आणि ती तत्वज्ञानाची बाजू लक्षात आल्यानंतर योग्य अशी भक्ती होईल, तोपर्यंत जीवाची मुक्ती होणार नाही. ज्ञानाशिवाय पर्याय नाही. स्वामी श्रीचक्र महाराज म्हणतात, ज्ञान हे मोचक आहे, ज्ञान हे उद्धाराचं साधन आहे. ज्ञानाच्या माध्यमातून मानवी जन्माचं मूल्य लक्षात आणून दिलं. अरे हिंसा काय, अहिंसा काय, व्यभिचारी भक्ती काय, अभिचारी भक्ती काय, असा संदेश स्वामी श्रीचक्र महाराजांनी ज्यावेळी दिला त्याचं वर्णन कैवल्यवासी अधिकरण महाराष्ट्र अधिकरण नागराज बापरबा काव्यातून वर्णन करतात. धरा प्रेम मनी भूत मात्रांवर दया हृदयी ठेवा. असं सर्व प्रकारचं ज्ञान देत उभ्या महाराष्ट्रामध्ये 11व्या शतकामध्ये स्वामींनी भ्रमंती केली. विषमता जर म्हणाल, ज्येष्ठ माणसाची सावली शूद्र माणसाची सावली ज्येष्ठावर पडू नये, कुठेतरी थुकतील म्हणून गळ्यामध्ये गाडगं बांधल्या जात होतं, अशी विषमता पसरली. त्यावेळेला स्वामी हे धरा प्रेम मनी भूत मात्रांवर दया हृदयी ठेवा. हा अनित्य हा संसार मानवा प्रेम नित्य ठेवा. जय जय चक्रधरा स्वामी जय जय चक्रधरा. प्रेम मनी भूतमात्रांवर दया हृदयी ठेवा. अनित्य हा संसार मानवा प्रेम नित्य ठेवा. अशा प्रकारचा संदेश परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामी देत होते आणि तीच परंपरा पोथीच्या माध्यमातून संत महात्म्यांनी प्रवचनाच्या माध्यमातून चातुर्मासच्या माध्यमातून आपल्या महानुभाव संतांनी ती चालू ठेवली. कली सर्व संतात जो श्रेष्ठ ज्ञाता, जना वंद्य तो मान्य पंथाधनीता.
महापात्राचार्य श्री नागदेवा नमस्कार या थोर महानुभावा. ही ज्ञानाची गणगोत्री असे संत नागदेवाचार्यांपासून खऱ्या अर्थानं वाहत आलेली आहे. आपल्या पूर्वजांनी ती टिकून ठेवलेली आहे. ते श्रवण करताना श्रद्धायुक्त खऱ्या अर्थाने थांबावं, बसावं. आता जी उठबैस चालू आहे, माझे महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रम होतात, केव्हाही माझ्या सूचना असतात. एक वेळाला तुम्ही पोथीला बसला, ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुणे सोडवावे सकळ जन हे. आपल्याला जेवढं सूत्रपाठ कळालं, जेवढं आपल्याला लीळाचरित्र समजलं, सप्तग्रंथ समजली, भाष्य महाभाष्य, जे तत्वज्ञानाचे धडे आपण स्वतः गिरवले, अरे आपणासी जे जे ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुणे सोडवावे सकळ जन. जसा मी देवाचा झालो तसा हा समाज सुद्धा देवाचा झाला पाहिजे. आणि याचा एकमेव असं कारण आहे, देवाचं का झालं पाहिजे? जीवाच्या पाठीमागे जे पुनरपी जननम पुनरपी जननम पुनरपी पुनरपी जननम पुनरपी शयनम अशा पद्धतीने अव्या चक्रामध्ये हा जीव जो अडकलेला आहे, केवळ त्याच्यातून मला मुक्त होता आलं पाहिजे. हे देह ठेवून खऱ्या अर्थाने आपण परमार्थ करत आहोत आणि त्यासाठीच करायचं आहे. वास्तविक टाइमपास करण्यासाठी विज्ञानाने दुसरे शोध लावले. टेप आहे, टीव्ही आहेत, ऑर्केस्ट्रा आहे, स्लिपलेट आहेत, विषारे, नाटक आहेत, तमाशे आहेत, ही सगळी टाइमपास करण्याची साधनं.